हाय फ्रेंड, माझं नाव प्रेरणा आहे. माझं वय 25 वर्षे आहे. काही महिन्यापूर्वीच माझं दुसरं लग्न झालं होतं. मी दिसायला सुंदर असूनही पहिला नवरा माझ्याकडे अजिबात लक्ष देत नसे. यामुळे मी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. माझ्या निर्णयाला स्वतः माझ्या आईबाबांनी विरोध करायचे, पण मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मला जे सुख हवं होतं ते माझ्या नवऱ्याकडून मिळतच नव्हतं. यामुळे मी त्याच्याजवळ थांबून काय करू? माझं एवढं मोठं आयुष्य मी असंच वाया घालू का? खूप समजावल्यावर त्यांनी मला दुसरे लग्न करण्यासाठी परवानगी दिली होती. काही दिवसांनी एक स्थळ माझ्यासाठी आलं होतं. तो पुरुष माझ्यापेक्षा वयाने मोठा होता. त्याची बायको काही दिवसापूर्वीच एका आजाराने निधन पावली होती. त्याला एक मुलगा होता, त्याचं नाव समीर होतं. तो देखील नुकताच वयामध्ये आला होता. तो पुरुष मला आवडल्यामुळे मी त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. काही दिवसांनी अगदी साध्या पद्धतीने एका मंदिरामध्ये मी त्याच्याबरोबर विवाहबद्ध झाले होते. माझ्या दुसऱ्या नवऱ्याचं नाव किरण होतं. तो वयाने बराच मोठा होता, पण खूप समजूतदार होता. मला तो नक्की सुखी ठेवणार याची मला खात्री होती. आमचं लग्न झाल्यापासून त्याचा मुलगा समीर माझ्याकडे वेगळ्या संशयाने पाहायचा. काही केल्याने मी त्याची सावत्र आई होते, यामुळे तो आपल्याशी असं वागत असावा असा विचार मी करायचे आणि त्याच्याशी जास्त बोलणं मी टाळायचे. माझा नवरा कामाला जायचा, पण समीर कॉलेजला असूनही तो मुद्दाम घरीच थांबायचा. तो मला म्हणायचा, माझ्या थकलेल्या बाबांबरोबर का लग्न केलंस? त्याला तू फसवून तर आली नाहीस ना? त्याच्या अशा प्रश्नामुळे मी खूप चिडी गेले होते. तो रोज मला असे विचित्र बोलायचा. त्याचं हे बोलणं मी माझ्या नवऱ्याला सांगत नसे. मी त्याला खरं आईची माया देण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याला वाटायचं मी त्याच्या बाबांची मजा करण्यासाठीच लग्न केलं आहे. त्याला वाटायचं माझं लग्नाचं वय झालं होतं आणि बाबांनी या वयात लग्न केलं. तो रोज चिडचिड करायचा. म्हणून मी त्याला एक दिवस विचारलं, समीर, तू अजिबात घाबरू नकोस. तुझ्या बाबांना सांगून तुझंही लवकरच लग्न करून द्यायला सांगते. लग्नाचा विषय काढल्यावर त्याच्या चेहऱ्यावर हसू फुललं आणि मला म्हणाला, आई, माझं एका कॉलेजच्या मुलीवर खूप प्रेम आहे गं, पण तिच्या बापाला मी अजिबात पसंत नाही. त्याने असं सांगितल्यावर या गोष्टीमुळे तो आपल्याशी असं वागतोय हे माझ्या लक्षात आलं होतं. मी त्याला धीर देत म्हणाले, तू ज्या मुलीवर प्रेम करतोस ना, तिच्या बापाकडे एक दिवस मी येते आणि त्यांना सारं समजावून सांगते. असं म्हणून मी त्या मुलीचा फोटो पाहण्यासाठी मागितला, पण ती मुलगी पाहिल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी त्याच्यापेक्षा खूप वीक होती आणि खूप सावळी होती. तिच्याकडे पाहून मी त्याला म्हणाले, अरे समीर, या मुलीपेक्षा मी खूप सुंदर मुलगी तुला बायको करून देईल. खरोखरच ही मुलगी तुला शोभून दिसणार नाही. मी असं बोलल्यावर तो माझ्यावर चिडला आणि मला म्हणाला, तुमच्या मी अजिबात ऐकणार नाही, तुमचं मी अजिबात ऐकणार नाही. ती मुलगी मला आवडलेली आहे, त्यामुळे मी तिच्याशीच केलं तर तिच्याबरोबरच लग्न करेल. मी त्याला खूप समजावले, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. संध्याकाळी त्याचे बाबा आल्यावर ते माझ्याजवळ झोपण्यासाठी आले, तेव्हा त्यांना मी समीरविषयी सर्व सांगून टाकले. तेव्हा ते मला म्हणाले, अगं प्रेरणा, मी त्या मुलीला सून म्हणून घ्यायला तयार आहे. ती मुलगी त्याला आवडली आहे, पण तिचा बाप त्याच्याबरोबर लग्न करायला तयार नाही. यासाठी मी आधीच प्रयत्न केला आहे. मलाही तो म्हणतो मी तिच्याशी लग्न करेल आणि तिच्याबरोबर नाही झालं तर मी तसाच राहील. आमच्या दोघांपुढे प्रश्न निर्माण झाला की त्याला नेमकं कसं समजवायचं. तो माझा सावत्र मुलगा जरी असला तरी मला त्याच्या भविष्याची खूप काळजी होती. असंच नाही का करत 1-2 वर्षे निघून गेले, पण तरीही त्याच्या डोक्यातून त्या मुलीविषयी जायला तयारच नव्हतं. अखेर एक दिवस मी त्या मुलीला आमच्या घरी बोलावून घेतलं आणि त्या दोघांना आळंदीला जाऊन लग्न करण्याचं सांगितलं. एकदा लग्न झाल्यानंतर तिचा बापही फार काही करू शकणार नव्हता, कारण ती त्याच्या मर्जीने लग्न करणार होती. अखेर त्यांनी आळंदीत जाऊन लग्न केलं आणि नव्या संसाराला सुरुवात केली. अडचणी तर येणारच होत्या, पण त्यातून मार्ग काढत काढत थोडं पुढेही जावं लागतं. आयुष्यात असे प्रसंग येत असतात, तेव्हा आपल्या हातात असतं त्यांना समर्थपणे तोंड देणं.